mumbai metro 3चा पहिला टप्पा आरे ते BKC हा ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होण्याची शक्यता आता व्यक्त केली जात आहे. काही चाचण्या पूर्ण केल्यानंतर metro चा हा पहिला टप्पा सुरू केला जाणार आहे. नमस्कार, दैनिक mumbai tarun bharat mahamtb मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सफर करणार आहोत मुंबईतल्या पहिल्या भूमिगत metro मार्गिकेची metro 3.
महाराष्ट्राची राजधानी मुंबई शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला आयाम देण्यासाठी पहिली भूमिगत मार्गिका metro 3 सज्ज आहे. metro 3ची सर्व स्थानके ही सुसज्ज आणि प्रवाशांना सर्वोत्कृष्ट सुविधा देणारी आहेत. स्थानकांवर मोकळ्या जागा, तिकीट रूम, ग्राहक सेवा खिडकी, तिकीट वेंडिंग मशीन्स आणि सुरक्षिततेच्या उपाययोजना उभारण्यात आल्या आहेत. प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी आणि स्थानकांवर येण्यासाठी अनेक एंट्री आणि एक्झिटही आहेत. प्लॅटफॉर्मकडे जाण्यासाठी लिफ्ट आणि एस्केलेटर सुविधा आणि मार्गदर्शक फलक देखील.
BKC स्थानकावर आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी ज्यावेळेस प्लॅटफॉर्मवरून वरती याल त्यावेळेस मल्टिपल एंट्री आणि एक्झिट्स असणार आहे. कोटक BKC या metro 3 स्थानकापासून आपल्या या प्रवासाला सुरुवात होणार आहे. इथून आपला प्रवास सुरू होऊन पुढे आपण थांबणार आहोत ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ T2 या ठिकाणी. चला तर मग आपला हा mumbai metro 3चा प्रवास BKC स्थानकापासून सुरू करूयात.
अल्स्टोम या कंपनीनं mumbai metro line 3च्या डब्यांचे आयकॉनिक डिझाईन्स केले आहेत. या रेकच्या अद्ययावत वैशिष्ट्यांमुळे शहरातील लाखो नागरिकांसाठी दैनंदिन प्रवास करणं सुलभ होईल. डब्यांचे डिझाईन मुंबईच्या सकारात्मक ऊर्जेपासून आणि शहराच्या वास्तुकलेतून प्रेरणा घेत जगभरातील विविध शैलींचं एकत्रीकरण आहे. पाण्याच्या महत्त्वपूर्ण प्रवाहानं प्रेरित होऊन जलद, कार्यक्षम आणि शाश्वत प्रवासाचा मार्ग बनून मुंबईतील लोकांसाठी metro 3ची बाह्यरंग आणि अंतरंग थीम ठरवण्यात आली आहे. यासह ट्रेन सेटमध्ये योग्य चिन्ह, ग्रॅब रेलच्या 3 रांगा, ग्रॅब हँडल, सामानासह प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी पुरेशा जागा आहेत. प्रत्येक ट्रेनमध्ये व्हीलचेअरसाठी समर्पित जागेसह दिव्यांगांसाठी सुलभ प्रवेश आणि आरामदायी जागा निश्चित करण्यात आल्या. यासह डब्यांमध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेलाही प्राधान्य देण्यात आलंय.
आता आपण समजावून घेऊयात की डब्यामध्ये जर एखादी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर प्रवाशांना बाहेर पडण्याची प्रक्रिया नेमकी काय असणार आहे.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये या ठिकाणी जी प्रक्रिया देण्यात आलेली आहे, ही प्रक्रिया प्रवाशांना फॉलो करण्याची आहे. सगळ्यात पहिले तर या ठिकाणी एक बॉक्स दिलेला आहे. त्या बॉक्सचा दरवाजा उघडायचा आहे. दरवाजा उघडून कव्हर खेचायचा आहे. ते कव्हर खेचल्यानंतर त्याच्यामध्ये एक हँडल देण्यात आलेला आहे. हे हँडल खेचायचं आहे. त्यानंतर कर्मचारी जी सूचना देतील त्या सूचनेची वाट पाहायची आहे. ती सूचना आल्यानंतर पुन्हा हँडल कोणत्या पद्धतीनं खेचायचं हे सांगण्यात येईल आणि त्या क्षणी बाहेर पडण्यासाठी दरवाजे बाजूला सरकवण्यात येतील. आता आपण ही सर्व प्रक्रिया पाहिली. हा बॉक्स जो आहे तो नेमका कुठे आहे? ज्या ठिकाणी दरवाजे आहेत, दरवाजापासून वरच्या दिशेला या ठिकाणी हा बॉक्स देण्यात आलेला आहे. हा बॉक्स उघडल्यानंतर आतमध्ये एक हँडल देण्यात आलेला आहे. हे हँडल आपल्याला खेचायचं आहे आणि कर्मचारी जी पुढची सूचना देतील त्या सूचनांचं पालन करायचं आहे.
पहिल्या टप्प्यात BKC स्थानकासोबत छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ स्थानकाचाही समावेश आहे. ही स्थानकं विमानतळावर थेट प्रवेश देणारी आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ T2 या स्थानकावर आता आपण आहोत. T2 आणि T1 ही दोन महत्त्वाची स्थानकं metro स्टेशन्स या मार्गिकेमध्ये असणार आहेत. आता आपण ज्या स्थानकावर आहोत हे परदेशी जाणाऱ्या नागरिकांसाठी महत्त्वाचं असं स्थानक आहे. त्याचप्रमाणे डोमेस्टिक जी फ्लाईट्स येतात त्या ठिकाणी देखील metro 3चं एक स्थानक देण्यात आलेलं आहे. त्यामुळे अनकनेक्टेड टू कनेक्ट या दिशेने metro 3चा हा प्रवास नक्कीच नागरिकांसाठी सुखकर असणार आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेची पूर्ण खबरदारी या डब्यांमध्ये घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपत्कालीन दूरध्वनी यंत्रणा देखील याच्यामध्ये बसवण्यात आलेली आहे. इमर्जन्सी ज्यावेळेस आणीबाणीचा प्रसंग असेल त्यावेळेस काय नेमकं प्रक्रिया केली पाहिजे त्याच्या सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने प्रत्येक डब्यामध्ये प्रत्येक रेकमध्ये फायर एक्सटिंग्विशर जे आहेत ते देखील बसवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की प्रत्येक जे डबे आहेत त्याच्या सीटच्या खाली फायर एक्सटिंग्विशर्स देखील बसवण्यात आलेले आहेत.
mumbai metro 3ची स्थानकं ही उपनगरीय रेल्वे आणि सध्या सेवा देत असणाऱ्या metro मार्गिकांनाही जोडण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यातील मरोळ हे metro 3 स्थानक सध्याच्या metro 1शी सुलभ जोडणी देईल. पहिल्या टप्प्यातील आरे JVLR हे आजच्या प्रवासातील आपलं शेवटचं स्थानक आहे.
BKC वरून आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केली होती. आपण आता या पहिल्या टप्प्यातल्या शेवटच्या स्थानकावर पोहोचलेलो आहोत. आरे JVLR या स्थानकावर आपण आता पोहोचलेलो आहोत. याच ठिकाणी आरेचा कारशेड देखील आहे, ज्या ठिकाणी metro चे सर्व रेक्स ठेवण्यात आलेले आहेत.
पहिल्या टप्प्यामध्ये 9 ट्रेन्स चालवण्यात येणार असून हा टप्पा एकूण 13 किलोमीटर लांबीचा आहे. यामध्ये 6.30 मिनिटाच्या म्हणजे 6.5 मिनिटाच्या वारंवारतेसह ट्रेन चालवल्या जाणार आहेत. 260 सेवा या दरम्यान देण्यात येणार आहेत. आता बघूयात की नेमकं भाडं किती असणार आहे. या संपूर्ण मार्गामध्ये किमान 10 रुपये तर कमाल 50 रुपये इतकं पहिल्या टप्प्यामध्ये भाडं आकारलं जाणार आहे. यामध्ये तिकीट घेण्यासाठी सध्या तरी QR कोडचाच वापर करण्यात येणार आहे. तुम्हाला हे तिकीट metro स्थानकाच्या तिकीट खिडकीवरनं घ्यावं लागणार आहे. तसेच आगामी काळामध्ये NMMC card जे आहे ते देखील वापरात आणण्यात येणार आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओतून आरे ते BKC या पहिल्या टप्प्यातील metro चा सफर केला आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTVच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.